तर चला नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांनाच माहिती आहे बघा, लग्नाचं सीझन चालू आहे. उन्हाळा सुरू झाला का सगळीकडे लग्न सराई सुरूच होती, तसंच सगळीकडे चालूच आहे. आणि आज निघाला आहोत लग्नासाठी. जसं का वस्तीवरती आणि आमच्या मुठेच्याच फॅमिलीमध्ये भावकीतलंच लग्न आहे, तिकडं निघालेलो आहोत.
भावकीतलं लग्न आहे.
तर तीच गडबड चाललेली आहे. आणि आणखी एक जवळच्याच रिलेटिव्हमध्ये लग्न जवळ आलेलं आहे 10-12 दिवसावरती, तर त्या लग्नाची सुद्धा आम्हाला शॉपिंग करायची. तर आज खरं तर लवकर शॉपिंगला निघायला पाहिजे होतं, कारण लग्नाचा ते आपलं उन्हाचा कहार आणि त्याच्यामध्ये शॉपिंग म्हणलं की नको वाटतं. पण तरी सुद्धा आता हा, ती गोष्ट आहे.
पण शॉपिंग असल्या ऊन नाही लागत आहे.
पण मग आता लग्नाला बी जाणं जरुरीच होतं. आणि आज जरा थोडासा टाइम थोडा होता म्हणून म्हणलं चला नंतर टाइम भेटलाच ना, आज थोडंसं रिलॅक्स होतं, म्हणलं चला लग्नाला बी जाऊन यावं आणि त्याच्यानंतर इथून पुढे जायचंय शॉपिंगला. पण त्याच्या अगोदर म्हणलं चला लग्नाला जाऊन यावं, कारण आता तिन्ही सासूनांना साड्या आणायच्यात लग्नासाठी, ताईला, मला आणि अक्काला, तिघींसाठी, आणि मुलांनाही ड्रेस वगैरे घ्यायचे. तर निघतो आता पटकन, दुपारपर्यंत लग्न अटेंड करतो आणि तिथून पुढे तुमच्यासोबत तर पुढचा व्हिडिओ सगळा शेअर तर करणारच आहे, त्याच्यामध्ये काही हे नाही. आता तुम्ही सगळे म्हणता की तुम्ही साड्या सेल करताय आणि साड्या तुम्हाला आणायला जायच्या, तर ते सगळं काही डिटेलमध्ये सगळं तुम्हाला पुढं तर व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा. तर चला.
आणि इथं पहा लग्न लागलं आणि लग्न लागल्याच्या नंतर बसल्या जागेवरती रांगा, यालाच म्हणतात खेडेगावचं लग्न. मस्त अगदी जिथं बसलं तिथूनच लाईन सुरू झालं, जे जिथं बसलं ना तिथूनच लगेच जागेवरतीच फिरून लगेच लाईन सुरू झाल्या, उभं राहायची सुद्धा गरज लागलेली नाहीये. आणि छान असं मस्त लग्न लागलं. आमच्या मनीषाताई बघा किती हसतायत. मनीषाताईंना मी चिडवत होते की बसल्या जागेवरती लाईन केली मनीषाताईंनी, लगेच लगेच टर्न होऊन लगेच जिथल्या तिथंच लाईन सुरू झाल्या, लगेच जेवणाला बसायच्या. त्यालाच म्हणतात गावच्या लग्नाची मज्जा. पहा कुठं उभं राहायचं नाही, कुठं लाईन लावायची नाही, कुठं बफेला उभं राहायचं नाही, जिथल्या तिथं बसूनच लगेच लाईन सुरू. आपण जिथं बसतोय म्हणतात ना तिथं हम जहाँ से खडे हो वहाँ से लाईन सुरू, तर त्यातली गत झाली ही.
चला, लग्न लागलं आणि लगेच घरी आलो. गावामध्येच लग्न होतं, एकदम सिंपल पद्धतीने आणि एकदम मस्त भारी. आता बघा आजकाल लग्नाचं सीझनामध्ये कसं लग्नामध्ये आज सगळ्यांची जशी हवस असती की म्हणजे बऱ्याचशा काय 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 नवीन नवीन गोष्टी जसं जसं दिवस लोटत चालले तसं तसं होत राहतात, नवीन नवीन गोष्ट येत राहतात. पण सिंपल पद्धतीने लग्न हेच खूप छान वाटतं. नाही पहा, उन्हातून आलो नाही मॅडम कशा पडल्या बघितलं की लगेच असंच होतं, उन्हातून आलं की लगेच एकदम.
मला असं वाटतं झोपून घ्यावं खरंच ना.
हा, झोपून नाही बाई, जायचंय आपल्याला मार्केटमध्ये आता. झोपून आता झोप
शॉपिंगला जायचंय. नाही बाई, खरंच मला नको वाटतंय आज झोप उडाल तरी बी, कारण आता जेवढं भरवून असं लग्न जेवलोय तर इतकं छान जेवण होतं, बापरे.
खरंच खूप आपलं
एवढ्यात इतके लग्न झाले, साखरपुडे हे ते, पण इतकं सुंदर आणि मस्त साधं सिंपल इतकं छान जेवण होतं, मला तर फार आवडलं.
हा, आता बघा आजकाल पनीरची भाजी, वरण भात हा.
खाल्ल्या जात होतं अगं. नाही तर काही काही ठिकाणी जायफळ वगैरे जास्त टाकतात ना, एक दोन पुऱ्याच्या खाऊ वाटत नाही. पण जुन्या पद्धत, जुन्या बघा, जुन्या लग्नांनी बटाट्याची भाजी ती राहायची छान.
आणि सॉफ्ट एकदम पुऱ्या, मस्तपैकी कुरकुरीत शेव आणि मसाले भात, म्हणजे छान जेवण होतं एकदम.
पद्धतीचं जेवण होतं थोडक्यात जे जुनं पहा, म्हणजे थोडक्यात आपल्या लग्नाच्या वेळेस होते तसं जेवण होतं.
हा.
त्याच्यानंतर आता नवीनच काय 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 सुरू झालंय, पण छान
हा, तुझ्या लग्नात होतं same. नवीनच लगेच चपाती काय, रोट्या काय, मस्त बासुंदी काय, पायनॅपल शिरान, बापरे, निरनिराळे डाळ भात, म्हणजे सगळ्या पद्धतीच जेवणाची बदलून टाकली. पण त्याला म्हणजे म्हणावं असं तितकं पोटभर माणूस खात नाही. पण आजचं जेवण खरंच खूप सिंपल पद्धतीने, नवरी सुद्धा जास्त मेकअप नाही, काय नाही काय नाही, सिंपल पद्धतीने, सिंपल अगदी काष्टा नऊवारी साडी घातलेली, सिंपल मेकअप, तेच अगदी सोबर आणि सुंदर दिसत होतं एकदम. खरंच म्हणजे आजचं लग्न लय आवडलं आम्हाला एकदम मस्त.
गरीबाचं लग्न लय भारी बाई.
हा, एकदम तडाम ताशा आहे ते, मस्त भारी. चला आता दाजी.
मला असं वाटतं थोडा वेळ झोपावा.
होय, मग घरी संध्याकाळी आल्यावर उशीर होईन आपल्याला, मग स्वयंपाक करायचा, परत आल्यावर उशीर होईल जायला.
पार्सल आणू पण थोडा वेळ आराम.
मला सोडलं दाजींनी आणि दाजी परत जेवण करायला गेले. म्हणले आता तुम्ही पुढं हे वा आवरा आणि मग मी येतो म्हणले परत. तर चला मग, चल बाई ताई आवर.
आवडते ग बाई, आवडते.
मार्केटमध्ये निघालो आणि त्याच्यानंतर मग आलो मम्मीच्या इथं, तर माहेरी. आणि मग त्याच्यानंतर म्हणलं आता ध्रुवाला इथं सोडावं, कारण नंतर म्हणजे किती लेट झालं तरी टेन्शन नाही. आणि आमच्या मम्मीचं चाललंय इथं दळण करायचं काम.
मग ते वाऱ्याने सगळं येतंय ना.
गव्हाचं मम्मी असं आहे काय गं?
हे बा एवढं निघलंय आता, मग बाकी मोठं येते.
नाही तर आम्हाला लय ताण.
ध्रुव पळाला का आतमध्ये?
चाळल्यावर परत कायला चाळायचं?
आणि हे तर सगळं बारीक दिसतोय मला.
खालची येतं हे.
तू हे नाही सोडले का? हे आणले गोळा करून?
मग ते काय टाकून द्यायचे का आता? दोन पायल्या भरत्या तेवढ्याच.
शेतातला अख्खा गहू झाल्याच्या नंतर 2 दिवस एक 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 वांब्या इचीत होती. 2 दिवस दिवसभर वांब्या याचल्यात आणि हे काही खाली राहिलेले राहिलेले गहू आणि आणखी काही बरेचसे तिने गोळा करून ते वांब्यांचे परत 3-4 पायले गहू केले.
तर मार्केटमध्ये येता येता आम्हाला चांगले 5 वाजले. मम्मीकडं ध्रुवला सोडलं. कधी पण शॉपिंगला यायचं असलं की ध्रुवचं टेन्शन असतं, मग त्याला आम्ही मम्मीकडं सोडून येत असतो निवांत मस्त. तर खरंच ना म्हणजे बरं झालं दिवसा आलो नाही, नाही तर उन्हाने नुसती जीवाची लाई लाई झाली असती.
संध्याकाळच्या वेळी ना शॉपिंग करायला एकदम भारी वाटतंय. मग चांगले आता 6-6:30 वाजलेत आणि मार्केटमध्ये जेव्हा पण येतो ही मस्त अशी भेळ खाल्ल्याशिवाय आम्ही जात नाही. खूप छान लागते ही भेळ. आणि शक्यतो आता लोकांनी उन्हाळ्यामध्ये ना सगळे संध्याकाळच्याच वेळी मला असं वाटतं बाहेर पडू राहिले तर, कारण संध्याकाळी भरपूर गर्दी होती आज मार्केटमध्ये आणि लगन सराईचा सीझन त्यातल्या त्यात चालू आहे म्हणल्याच्या नंतर मग संध्याकाळच्याच वेळी सगळे बाहेर पडू राहिलेत. लग्नाची सगळ्यांची जोरदार खरेदी चालू आहे. तर आम्ही मस्तपैकी दोघे ऑटोने फिरत होतो. हे आले नाही आमच्याबरोबर, आम्हाला मार्केटमध्ये सोडलं आणि म्हणलं तुमचं ज्यावेळेस होईल त्यावेळेस मला कॉल करा, कारण मला कामं आहेत. मग आता काही साड्याच पाहायच्या होत्या, मेन म्हणजे अक्कांची साडी पाहिजे होती आणि आम्हाला पण थोडंसं पाहायचं होतं, म्हटलं आवडली तर घेऊ, नाही तर आहेच म्हटलं आपल्या याच्यामध्ये. पण थोडीशी हेवी साडी घ्यायची होती. आपल्याकडे कसं 3000च्या वरती कलेक्शन नाही आहे, आपण कमी रेंजच्या साड्या म्हणजे ठेवलेल्या आहेत. पण आता झालं काय, दुकानात आलो आणि साड्याच चॉईस व्हायना. प्रॉब्लेम काय की ज्या साड्या आपल्याकडं 1,500-2 हजाराला होत्या त्याच इथं 2,500 आणि 3,000 किमती सांगायला लागले. म्हणल्याच्या नंतर घ्यायचं कुठं मन होतंय. आणि याच्या अगोदर घेतलेल्या आहेत म्हणजे 4-5 हजारापर्यंतच्या साड्या पण दुकानात आलं की आपण काही विचार न करता आवडले की घेतो. पण आज का बरं असं, कारण त्या क्षेत्रात राहून आता बरंचसं त्याबद्दल माहिती झालेली आहे. आणि आता ही जी साडी घालून दाखवते ही साडी 5,000ची होती, कलांजली होती ही प्युअर ऑफकोर्स, पण घातल्याच्या नंतर तेवढं काही लुक असं मला तिचं वाटलं नाही, म्हणून मग मी कॅन्सल केली, नको म्हटलं. 2-3 साड्या घालून पाहिल्या, पण कुठंतरी असं वाटायला लागलं की आपण 1,500-2 हजारात इतक्या छान साड्या देतोय आणि दुकानामध्ये शोरूममध्ये ह्याच साड्या एवढ्या कॉस्टली विकल्या जात आहेत, म्हणजे भरपूर प्रमाणात लूटमार चाललेली आहे. पण त्याला असं आता काय आहे की त्याच्यातलं नॉलेज आलेलं आहे, माहिती झालेली आहे, म्हणून थोडं कुठंतरी आपल्याला ते कळायला लागलेलं आहे. आता ही साडी दिसती, ह्याच साडीची म्हणजे ह्याच कपड्यातली रेंज आपल्याकडं 1,500च्या रेंजमध्ये साड्या आहेत. तर त्यामुळं स्वातीने एक घेतली कलांजली पैठणी, पण मी 2-3 ट्राय केल्या, पण मला कुठंतरी ते नाही आवडल्या म्हणून मी नाही घेतल्या, कॅन्सल केल्या. आवडलेल्या पण घालून म्हणजे साडी घालून पाहिल्याच्या नंतर कुठंतरी असं वाटायला लागलं नको. वर्कचं ब्लाऊज वगैरे होतं याच्यामध्ये कन्सेप्ट, पण नाही मन हे झालं. त्यानंतर काही साऊथ स्टाईलचे घागरेसुद्धा ट्राय केले मी. आम्ही भरपूर शॉप फिरलो बरं का आज, म्हणजे साडीचं तेच असतं, असं काही असलं ना की जवळजवळ 4-5 शॉप आम्ही फिरत असतो आणि मग विचार करतो की कुठून घ्यायचं आणि मग लास्टला परत त्या दुकानात जाऊन घेत असतो. तर आता एकदाच होती आणि कॉस्टली साडी घ्यायची म्हटलं की आपण थोडंसं मन हे करून एकाच दुकानात घेतली आणि परत दुसरीकडे गेलो, चांगली मिळली त्याच्यापेक्षा कमी रेंजमध्ये मिळली की आपलं परत मन हे होतं, अरे उगाच घेतली. त्यामुळे कधी पण घ्यायचं असलं ना आम्ही काय करत असतो, थोडंसं फिरतो छान आणि मग कुठंतरी नाश्ता वगैरे करतो काहीतरी आणि मग ठरवतो की ती साडी छान होती. दोघीमध्ये आम्ही छान असं मस्त त्या साडीबद्दल बोलतो, कसं पुढचं काय लुक कसं राहील, कसं काय करायचं, हेअरस्टाईल कशी काय, आणि मग पुन्हा त्या शॉपमध्ये जातो वेड्यासारखं आणि मग पुन्हा दुकानदारांना पण जास्त भाव चढतो रिटर्न त्यांच्या शॉपमध्ये गेल्याच्या नंतर. पण चला असो, आपल्याला पण गरज नसते, मग तिथून जाऊन आम्ही घेतो. तर पाहिले मी पण साऊथमध्ये जसे साऊथ स्टाईलचे घागरे आहेत तसे आपल्या इथं नाही येत आहेत, पण एवढी ओरिजिनलिटी नाही आहे, त्यामुळे फक्त ट्राय केले आणि नको म्हटलं, कारण ओढणी पण 2-2 मीटरच्याच होत्या. तसं साऊथमध्ये आम्ही ओडिसामध्ये राहून आलेलो आहोत, पाहिलेलं आहे, तर चांगल्या 2.5-2.5 मीटरच्या साऊथ स्टाईल घागऱ्यांवरती ओढण्या असतात. त्यानंतर थोडंसं आम्हाला खरेदी करायची होती ज्वेलरी, बांगड्या वगैरे, म्हणजे वेस्टर्नमध्ये घ्यायचं होतं, तर ते पाहायला आम्ही गेलो. आणि खूप छान छान इथं 400-500 रुपयांमध्ये इतके छान छान 200पासनं स्टार्ट झालेले होते. वेस्टर्न कलरफुलमध्ये क्रिस्टलमध्ये माळा होत्या खूप मस्त अशा. आता एवढ्यात हे घालणं होत नाही, कारण बाहेर कुठं आमचं जाणंच होत नाही आहे. नाहीतर मग जीन्सवरती वगैरे हे घालायला खूप छान आहे, तर टॉपवरती वगैरे, पण एवढ्यात कुठं बाहेर जाणं होत नाही. नाहीतर बरोबर असताना हे असं भरपूर कलेक्शन आहे, पण घालणं होत नाही, त्याच्यामुळे मग घेतलं नाही. पाहिलं मार्केटमध्ये फिरता फिरता आम्हाला जवळजवळ रात्रीचे 9-9:30 वाजले. अंधार पडला होता, अक्षरशः दुकानं बंद व्हायला लागले, तरी दोघी बहिणी फिरत होतो. आणि फिरून काय आणलं, फक्त अक्काला एक साडी आणि फक्त नुसतंच दुकानं फिरलो आम्ही दोघी जणी, बाकी काहीच नाही. आणि जसं की याच्या अगोदर पण आम्ही एकदा रात्री मार्केटमध्ये आलतो ना, तर इतका सारा कचरा पडलेला असतो रात्रीचं, म्हणजे दुकानदार दिवसभर जे विकलं वगैरे जो कचरा असतो दुकानातला तो सगळा असं बाहेर टाकून जातात. मला असं वाटतं मग गव्हर्नमेंटवाले जे सफाईवाले लोक येतात ना म्युन्सिपाल्टीचे, ते येऊन क्लीन करत असतात. आता ह्या बिचारा ताईचं पोट याच्यावरती असेल, हे पुष्ट वगैरे भंगार गोळा करणं, ते हिचं हे रोजचं रुटीन असणार आहे संध्याकाळचं. हे असं गोळा करून जाणं आणि काय 100-200 रुपये जे येतात येतील त्याच्यावरतीच बिचारीचं घर चालत असेल. तर मी ती तिच्या याची तयारी करून राहिली. आता मग लेट झालतंच आम्हाला, 9:30 वाजले, सगळे दुकानं बंद होऊन छान अशा खाऊच्या गाड्या इथं कापड बाजारामध्ये लागल्या होत्या सगळ्या. ह्या पहा अशा पावभाजी वगैरे सगळं आपलं फास्ट फूड जे पण असतं ते. मग फास्ट फूड दिसल्यानंतर काही कंट्रोल होतं का आपल्याला, त्यातले त्यात असं हे स्टेट लेवलचं साईड फूड. मग म्हणलं चला स्वातीला पावभाजी आणि पुलाव मस्त इथं छान मिळतो एका ठिकाणी, खाऊन जाऊयात म्हणलं दोघीजणी आपण. मग दोघीच होतो, मस्त पुलाव घेतला, पावभाजी घेतली, छान अशी खाल्ली आणि त्यानंतर मग आईस्क्रीम घेतली आणि रस्त्याने मस्त आईस्क्रीमचा एन्जॉय घेत घेत ऑटोच्या याच्यामध्ये आता सगळ्या मार्केटमध्ये आम्ही ऑटोनेच फिरलो आणि खरंच रात्रीचं फिरायला भारीच वाटतं. आत्तापर्यंत दोनदा आम्ही रात्रीचं शॉपिंग अशी केली आणि इथनं पुढं पण मला असं वाटतं ज्यावेळेस पण शॉपिंग करायची त्यावेळेस रात्रीच मार्केटमध्ये यावं की काय.
तर चला त्याच्यानंतर आता वाजले तर 11 करेक्ट, दाजी आले होते न्यायला. त्याच्यानंतर मग ध्रुवला घेतलं मम्मीच्या तिथून आणि मग लगेच आलो घरी बघा. तर जास्त वेळ जास्त गेला पण शॉपिंग मात्र मनासारखी झाली नाही आणि सगळ्या गोष्टी काही घेऊन झाल्याच नाही, कारण आम्हाला बराच वेळ झाला, आम्ही साड्या चॉईस करता करताच गेल्या, आम्हाला आवडल्याच नाही साड्या. आणि कारण असं म्हणायचंय मला, जसं कारण तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पहिले कळलंच असेल याच्या अगोदर. तर मला हे म्हणायचं आता मी ताईची तर काही शॉपिंग झालीच नाही, ताईची आता शॉपिंग राहिली आहे. आणि मी जी साडी घेतली ती साडी ब्लाऊज शिवायला आणि थोडं वर्क करायला येता येताच टाकून दिला आम्ही लगेच, कारण आता टाइम नाही आहे आमच्याकडं, कारण स्वतः स्टिच करून सगळं काम होईल, त्याच्यावर वर्क करायचं होतं म्हणून टाकली. पण अक्कासाठी खूप सुंदर साडी आणली, ती तुम्हाला दाखवते मी आता, बाकीचं तर काहीच नाहीये.
बाकीची साडीच घेतली नाही म्हणून मग बाकी शॉपिंग झाली नाही.
हा, काहीच नाही. बघता बघताच आम्हाला इथूनच जायला खूप लेट झालं, तर 4:30-5 वाजले होते याला सोडून जाऊस निघूस पर्यंत.
म्हणजे आपल्या का आम्ही म्हणजे आम्ही जे 1300-1400ला साड्या देतो ते दुकानात 2,000 आणि 2,500 रुपयाला आम्ही काठपदरी पाहिल्या. घ्यायचीच इच्छा नाही झाली, म्हणलं असू दे राहू दे.
टाकवते तुम्हाला, काढता येते साडी.
अक्काची साडी ना ही बघा, ही अक्कांची साडी आहे आणि अशा पद्धतीची पैठणी आहे बघा. आता खरं तर आहे ना त्या आम्हाला सकाळी म्हणल्या होत्या का मला पोरी आणू नका साडी, कारण त्यांना झेपतच नाही. आता अशा पैठण्या त्यांच्याकडे पहिले पण येतं बरं का, चार चांगल्या 5-6 येतं. एकदा एकदा दोनदा दोनदा घातल्यात आणि तशाच त्यांनी ठेवून दिलेल्या आहेत. साडी साडी आण म्हणल्या होत्या मला. आता साऱ्या साड्या घरात पण येतं आणि त्यांच्या कपाटात पण खूप आहे, पण मला हा कलर आणि ही इतकी आवडली प्युअरची 9-10.
10 वर साड्या आहे पूर्णच्या पूर्ण. आणि पहा याचा पदर वगैरे मरू दे, त्यांची तरी हवस कोण करायचंय. सुंदर साडी आहे, एक नंबर प्युअरचं सूत आहे.
आणि ह्या साडीमध्येच बघा अशा पद्धतीचं मस्त असं नथीचं बा आरी वर्क केलेलं आहे. आता हा ब्लाऊज पीस काय माहिती त्या काय करतात, पण मला असं वाटतं शिवून आधी पुढे लावून त्यांना छान दिसेल.
तेच ना, जाऊ दे त्यांना तरी कधी असं घालायला होईन आणि कधी होईन. आम्हाला मनातच भरली, म्हणलं नेऊ बरोबर घालते आणि एक दिवस घातली तरी लय झालं त्यांच्या.
हा लय झालं, एक दिवस घातलं तरी राहू दे नंतर काय.
खूप सुंदर आहे. असं एवढंच करून घ्यायचं म्हणलं तरी 2-2.5 हजार रुपये आरामशीर लागतात, पण सुंदर म्हणजे साडी एक नंबर.
पण त्या नाही शिवायच्या, हे मला नाही वाटत शिव त्यांचं.
बघू त्यांना सकाळी दाखवू आता आम्ही. खूप सुंदर आहे पहा, असं पैठणीमध्येच मोडती.
प्युअर मध्ये, प्युअर कलांजली मध्ये आहे ताईंनो. ही कलांजली आहे, जी प्युअरची कलांजली येते ना त्याच्यामधली साडी आहे ही. आणि मस्त असा गाजरी कलर आहे त्याच्यात. खरं तर डार्क कलर खूप आहेत, पण आमच्या अक्कांचा कलर म्हणजे हे आहे ना, सावळा आहे ना, मग त्यांच्या हिशोबाने हा आणला.
सावळा आहे थोडा, त्यांच्या हिशोबाने आणला मग आम्ही.
आणि त्यांचीच एकट्याची शॉपिंग झाली, बाकी किरकोळ कारकोळ काही दुसरी मुलांची. आम्ही स्वातीची एक साडी घेतली फक्त, बाकी काहीच नाही. मी तर काहीच घेतली नाही. ते काय म्हणतात ना, एखाद्या गोष्टीला एखाद्या दिवशी नाट लागला का ते नाहीच घेणं होत. काहीच नाही घेतलं मी आज, म्हणलं तर नंतर जाता येईल परत. याचं मागचं गळ्याचं कसं आहे आपण पाहिलं, गळ्याला लई छान आहे स्वाती, हे बघ आपण पाहिलंच नाही गळ्याचं.
हा बघू आता त्याने जर म्हणलं तर.
नाही त्या कसल्या शिवत्या त्या, ते म्हणतात काही काढित तुम्ही पूर्वी.
जाऊन ते साडी तर घालतील ना असं.
मग असं आपण सिल्कचा आणू, जर शिवला तर आहेच.
खूप मनात भरली आमच्या दोघींच्याही आणि म्हणलं चला घाल तरी एक दिवस घातलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, त्यांना खूप छान दिसणार आहे.
ब्लाऊज हे नाही शिवणार त्या, पण दुसरा सिल्कचा आणून आपण शिवू, कारण लई हेवी वर्क आहे त्याच्यावरती.
हा तर पाहू. हा आता तुम्ही म्हणता कुणाचं लग्न आहे कुणाचं लग्न आहे, तर आमच्या पुतणीचं लग्न आहे. पहा जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, ज्या ते कंटिन्यू व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे. म्हणजे आमच्या अक्कांची काय म्हणलं, हा
म्हणजे आमच्या दुसऱ्या सासूबाई आहेत ना, म्हणजे आमच्या दुसऱ्या जाऊबाई, त्यांच्या मोठ्या म्हणजे मोठ्या सगळ्या ज्या मोठ्या जाऊबाई आहेत आमच्या, त्यांच्या मुलीचं लग्न.
त्यांच्या मुलीचं लग्न आहे. म्हणजे आम्हाला आता थोडक्यात जावईच येणार आहे, तर मुलीचं लग्न म्हणायचं, आमच्याच मुलीचं लग्न आहे आणि आता जावई येणार आहे बघा. वाटतादार पण नाही जावई येतील म्हणून. तर त्याच्यामुळं घरातलंच लग्न असल्यामुळं म्हणलं चला. तसं तर मग त्यांनी पण साडी आणून दिली होती ताईंनी, छान साडी आहे ती पण. पण त्याचा कलर थोडासा नाही का डार्क होता, तर अक्का म्हणल्या माझा सावळा कलर आहे ना, तर मला सूट नाही होणार तो कलर, म्हणून मग नाही का मी घरातलीच घालते म्हणत होत्या.
हे ना
पण आम्ही म्हणलं जाऊन दे, लग्न तीनदा तीनदा नाहीये.
ती साखरपुड्याला का घाला म्हणलं आणि ही लग्नाला घाला, आम्ही आणतो आज म्हणलं.
हा हा
ते म्हणलं होते मला साडी प्रिंटेड आण, पण ह्या साडीवर इतकं मन बसलं ना स्वाती माझं, खरंच ना, खरंच खूप भारी दिसेल त्यांना. पण आता हा ब्लाऊज पीस बघू शिव, मला असं वाटतं ते लुक नाही हे होणार ग, चट घालते एक दिवस.
हा तर बघू चला, आता लग्न आज होतं सकाळी, त्याच्यामुळे आता वस्तीवरती आमच्या डीजे चालू आहे. तर आता व्हिडिओ मध्ये आवाज येतोय का नाही ते नाही सांगता यायचं. मग चला आता आता बोलता बोलता बघा 11:30ला करेक्ट वरती 5 कमी येतं, आता उलट दिसत असेल तुम्हाला गाड्या. चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, भेटूयात परत पुन्हा उद्याच्या व्हिडिओ मध्ये.
ए थांब ना, हे दाजींनी काय सरप्राईज आणले बघू दे ना,
अय्यो दाखव काय आणलंय काय माहिती. म्हणले की तू ताईला म्हणले तुझ्यासाठी आणलेले पार्सल मागवले काहीतरी, बघू काय.
काय बघू दे बरं मला. अरे डॅडाने मागवलंय. आता काय आहे नेमकं? अगं स्वाती ते हे बरं का कपाटामध्ये पार्टेशन करायला मी एक दिवशी यांना आहे ना लय बडबड करत होते की मला कपाटात फर्निचरमध्ये ना ड्रेस ठेवायला ते हँगरचं जे आहे ना ते म्हणजे हे करून तिथं पार्टेशन टाकून द्या, म्हणजे थोडक्यात कप्पे करून द्या जेणेकरून छान असे कपडे बसते माझे. कारण एक ड्रेस काढायला गेलं का ते सगळेच निघतात पडतात, आणि असं कपाट आवरलं की असं अस्तव्यस्त होतं.
चाकू लागन त्याला.
त्याच्यामुळे त्यांनी हे मागवलंय कपाटामध्ये छान असं पार्टेशन यांनी होईल म्हणले. त्या दिवशीच मला म्हणत होते काहीतरी मी मागवतो, तुम्ही म्हणलं मला पाहिजे नाही, मला तुम्ही कपाटामध्ये फर्निचरच परत पुन्हा म्हणजे असे कप्पे करून द्या पार्टेशन टाकून. हे काय सक्सेसफुल दिसतात तुला?
खोल तू फोडतो सही,
मग फोडलं घेतील का मागं ते रिटर्न? हा
घे तू चल.
अरे थांब ध्रुव. आता हे काय आहे तुम्हाला सगळ्यांना वाटत, आता हे काय आहे तुम्हाला सगळ्यांना वाटत असन, पण कपाटामध्ये मी जसं की म्हणलं मला पार्टेशन टाकायचे होते, कपडे व्यवस्थित बसत नव्हते म्हणून, त्यामुळे आहे ना मी यांना म्हणलं होतं तर यांनी हे असं मागवलं, पण मला थोडंसं क्वालिटी इश्यू वाटतोय है ना, है ना.
हम्म. नाही, क्वालिटी व्यवस्थित रिटर्न करू आपण.
हां मग त्याच्यामुळं मी काय म्हणलं की रिटर्नच टाकावा आणि बघू मग ते तसंच करून घेऊ फर्निचर आतमध्ये कप्पे टाकून घेऊ, हे नकोच.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांना असं वाटलं होतं का नंतर परत मूड झाला हँग करायचं कपडे म्हणजे हे काढता येईल, म्हणून त्यांनी दोन्ही धोरणाच्या हे मागवलं. पण नको ते जॉईन करायला आणि ते त्याचा एखादा स्क्रू पण हरवला की ते प्रॉब्लेमच होणार आणि ते त्यापेक्षा नकोच. आणि सगळं बेंड होते एकदम लो क्वालिटी.
तर चला तर ताईंनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.